लागले मी चपाती मळायला.
हा, पहिलवानाला घालायचं की लाटून मळून तेव्हा खाचाल.
मी आहे म्हणून तर तुला शोभा आहे.
हा, मी हाय म्हणून तर घर हाय, नाही गेला असता डंकाला, राहिला असता तो मागत बसला असता.
एवढी कणिक मळली आहे, जरा बक्कळ मळायचं की संध्याकाळ सकाळ.
आज हाटेलला जायचं जेवायला.
कुठं?
हाटेलला, गावात दिगंजीला.
ए, मी कुठं हाटला जात नाही.
म्हणून तर एवढी चपाती कणिक मळली या.
तसलं काय सांगायचं, हाटला जाणार नाही मी.
हा, हा, मला तुम्ही नेलंच पाहिजे.
मला घरचं खायला आवडतं.
मला हाटेलातलं खायला आवडतं. मला टेन्शन देऊ नका का तुम्ही.
हा बघ, हिथं आणून आपण जर खाल्लं तर बापू खायल, मोना खायल, तू खायल, मी खायल.
न्यायचं की मग, पोराला ठेवून जायचं.
आपल्या चौघाचंही पोट चांगलं भरेल.
हा, तिथंही मस्त भरतंय.
पैसा घरावर का माझ्या इंग्रजाचं विमान गेलंय का?
इंग्रजाचं नाही गेलं, मस्त मस्त राहते, राखतीये, दूध काढतीये. हा? इथं मला लाट लागत नाही बी.
अगं, तेवढ्याच इथं किती मटण येईल?
नाही नाही, तुम्हाला न्यायचंय का नाही सांगा मला.
मी कुठं सुद्धा नेत नसतो कुणालाच.
अहो, ती तुमची भाऊजाई आणि भाव लय बरा, 10 पटीने बरा, 10 पटीने. एक दिवस फक्त मी कांदा चिरलं तर त्यांनी मला हॉटेलला नेलं.
त्यांच्याकडे पैसे द्यायचे.
ह्या नवऱ्याचं कपडं धुवायची, ह्या नवऱ्याला भाकरी कालवण ताजं करून घालायचं, ह्या नवऱ्याचं ताट धुवायचं, ह्या नवऱ्याला काय काय नेमकं काय तरी नवरा नाही म्हणतोय ना नेला.
अगं, ती गबरगंड आहे ती.
गबरगंड.
पैसा आहे त्यांच्याकडं. आपल्याला प्रपंच करायचा आहे.
हाय, परपंच.
ती उधळपट्टी करते ती.
हा. उधळपट्टी करते. नाही नाही, तुम्हाला न्यायचं नसलं का नाही, असलं बोलणं.
तू दुसऱ्याचं कौतुक इथं मला सांगत जाऊ नको.
नाही, तुम्हाला न्यायचंय ना नाही पण तेवढं सांगा.
मी कुठं जाणार नाही, मी घरी करून खाणार अंडी.
हा, अंडी अंडी आहे ती इथं खायला तुम्हाला.
नाही, मटण आणून खाईल. हॉटेलात जायचं एवढं सोपं काम आहे का?
न्यायचं नसलं की असलंच वा, बोलायचंच वा, नुसतं मोठ्यानं बोलून नसतं वा, त्याला बी धमक लागते, धमक.
हा बाय, तू मला उगाच टेन्शन देत जाऊ नको.
हा. मग तुम्ही कसं राहणार ना?
बाजारात काढायचं आणि सांदीला मांडायचं असं माझी नाही बाबा तशी भावना.
तसलं नाही या.
माझं कसं असतं, रोखठोक असतंय.
लग्न झाल्यापासून नेलं तुम्ही कुठं मला सांगा की एवढं.
अगं, तुला मी पाणीपुरी चारली, तसलं मोठं आईस्क्रीम चारलं.
तेव्हा एकदा मला लग्न झाल्यापासून 10 वर्षात एकदा चारलं तर तुला चारलं, तुला चारलं करून इथं मला हे करायला लागला हो.
अगं, पण एकदा चारलं म्हणजे झालं की.
मग हातरात बी नाही एकदा चला.
ए, तसलं काय सांगायचं नाही. मंगळवार असला आणि काय असलं तर हॉटेलात मी नेत नसतो.
हा,
कारण का
मला तुझं काम करू लागत नाही.
माझं किस रिकामं झाल्याचं. तू रोजगाराला जा, मग आपण जाऊ.
नाही नाही, मी रोजगाराला कसं जाईल? माझ्या आत्या होती तेव्हा मी कवा रोजगाराला गेली नाही.
माझं किस मोकळं झालं.
हा, खायचं म्हणले की काल भुईमुगाला कसं पैसे होतं माझ्याकडे नेलेला, कुठे गेले ते पैसे? द्या इकडे माझं माझं.
ए, ती बी आणली, आता पेरायचं आहे.
पेरायचा या.
तू मला हिनवू नको. शेंगा पळवून खातील की माझ्या आधी, अजून लागायच्या अगोदरच.
मातीच खाते की तीन वाटे जाऊन.
मग काय, तुला हाटेलाच नेल म्हणलं, बापू म्हणतोय कोंबडा आणायचा आहे आणि तू हाटेला चालली. असं असतंय बे. हाटेलात पूजा कधी खात जाऊ नको. हाटेलातलं मटण चांगलं नसतंय.
ही जग खात ते, ही जग खात ते. येडी येते का? महाराष्ट्र खाताय ती.
अगं पण कसं माहितीये
शिकवायला लागला मला इथं तुम्ही. नाही नाही, खिशातले पैसे जाते तुम्हाला सांगा की. उगा हे खाते का, हे खायचं असेल ती हुतन, ती खायचं नाही ही हुतन. असलं इथं मला शिकवू नका बाई तुम्ही. तुम्ही मला बोलू सगळं ना, जावा इथनं. मला तुम्ही सकाळ सकाळ पाण्यात टेन्शन देऊ नका बघा. माझी भीती वाढायला लागलाय आता.
उगाच मला यायला लावू नको. चांगलं घर चाललंय, चालव.
आई बापाने लय वाटोळं केलं माझं. ही नवरा कसला गळ्यात.
अगं, आई बापाने लय चांगलं केले. आई बापाचं पैसे वाचवलं मी.
हा, काय वाचवलं?
अजून मी हळदच काढली नाही.
हा, हळदच काढली नाही या. जा वाटलं नाही ना, फिराय नको.
बापू.
घर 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 खुडूक कोंबड्याने बसायचं.
बापू, आता ताय हाटेला नाही म्हणते, मग तुला हाटेला जायचं आहे का कोंबडा इथं आणायला?
हाटेला जायचं ना बाबू.
हाटेला.
हा,
काय लागा, तू पण बसला कसा? बापू, घरी कोंबडा खायचा आहे.
नाही, हाटेला जायचं.
नाही नाही, हाटेला जायचं.
जायचं, जायचं.
कशाला जायचं?
गाडीवर.
हे गाडी मला चालवा येत नाही.
येते. बुट्टी गाडी चालव.
उग तू पण लय आईच्या बाजू घेऊ नको.
नव्हे कोण काय काय.
माझ्यासारखं बोलायचं.
तू सांग मला.
हा, घरी मटण खायचं म्हणाय.
नाही, मला मला हॉटेलला.
मग हाटलं काय खाणार तू? मास जा. ए, मास मिळतच हाटलं हाटल्यात फक्त बोकडाच मटण असतंय.
मग बोकडाचच खातो, चला.
बोकडा मटणा पैसे जाते.
मग जाऊ द्या. तुम्हाला वर्षात एकदा लेकरांना बायकोला घालायचं हाटेला म्हणलं तर ही करताय.
बर.
एकदा रोज
असं करू, दुधाचा पगार आला का जाऊ आज.
नाही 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 नाही, मला आजच पाहिजे.
नाही.
आजच नेलं मला आहे. नाही तर तुम्हाला बघा, मी हीच करते आज. भाकर काढून देत नाही आता घरात. जावा तिकडे कुठे जायचं तर.
उग नाटक करू नको. तुझी नाटक झाली.
नाही, नाही, तुम्ही आजपासून खायचं नाही. जवळ तुम्ही हाटेला तर नाही.
तुम्हाला भाकर दे.
आता तुला मी घंटन केला की.
होय, घंटन केला, उपकार केलं जणू.
मग आता हॉटेल कशाला पाहिजे? ती पैसे फेडा येत अजून.
नाही नाही, मला हॉटेलला नाही चालत.
पैसे फेडा येत, पैसे फेडल्याशिवाय काय नाही आता.
नाही, मला हॉटेलला जायचं.
आता ती दिवशी खाऊन आली हॉटेलात.
आज खायला जायचं.
आणि अजून पाहिजे वे.
हम्म.
तुला हॉटेलात कोण नेत नसतंय, मी तर काय नेत नसतो. हिथं चांगलं चुंगलं खा.
नाही नाही, मला हॉटेलला जायचं.
वाटल्यास कोंबडा आण तू संध्याकाळी.
मी कोंबडच खात नाही. मी कोंबडा चिकन खात नाही.
अगं, घरी खाल्लं ना सगळी मिळून खातो.
मी फक्त बोकड, अंडी आणि मासं खाते, दुसरं काय खात नाही.
अगं, हॉटेलात अनलिमिटेड खायला म्हणलं तर 300 रुपये.
हा, असू द्या, काय होत नाही.
मग चौघाचं 1000-1200 रुपये जातील.
पोरं घेऊन ताटातले आपले.
तेवढ्यात 1200 रुपये तिथं चार कोंबडे यायचे.
पोरं खाली दे ताटातले आपले.
नाही नाही, तसं नसतंय.
चालतं तसं.
पण उगाच माझ्या नादाला लागू नका आता.
नाही नाही, तुम्हीच माझ्या नादी लागू.
कळलं का?
नाही नाही, तुम्ही नाही का नाही सांगा एकदा.
मी तुला नेत नसतो.
कसं नेत नाही बघते मग, खावा इथं भाकर.
ते दिवशी तू खाऊन आल्या मटण.
हा.
मला नेलं का तो?
मी नेलं काय झालं, माझीच पार्टी होती, मी आज नेलतं सगळ्याला ती.
हा, तू एकटीच लढायची आहे का?
का भाऊजाई न्यायचं आहे का मग आता?
अगं पण बापू आहे, मोना आहे.
पोराचं न्यायचं नाही का? ठेवून जायचं आहे.
असं तर काय सांगायचं, पोरं नाही म्हणतील खायचं.
होय, खायचं नाही.
खायचं.
नाही म्हण की लागा, असा करतोय.
नाही खायचं, खायचं. तुम्ही चला खायला.
अरे, मला खाया येत नाही हाटेला.
खायला येत नाही. नेलतं बाळ या तुला खायला यायला.
दोस्तानो, बायको काम कमी पण खायला चांगलं चुंगलं पाहिजे म्हणते बघा.
काय काम कमी आहे ना?
प्रपंच लोक कसा करते ती, टिकून टिकून साठवून करते ती.
होय, टिकून करते ती.
आणि ही पैसा आलं की उधळपट्टी. आ मला इतका टेन्शन येतंय, पण आता मी आज पत्र सोसत आलोय, पण आता इथनं पुढं सोसणार नाही.
नका सुचू, जावा मग.
हा, तुला एक वेळ खरडा आणि ठेसा खायला लागेल.
तुम्हाला तेवढे मिळणार नाही आता.
हा. तुला काय सुद्धा मिळणार नाही आता. वाऱ्यावर आणि ववा खात बस आता.